अध्यक्ष महोदय मोठे पायाभूत प्रकल्पाच्या नावाखाली ज्या काही जमिनींचं भूसंपादन मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालं अध्यक्ष महोदय त्यामध्ये पुणे रिंगरोड आहे आणि रेल्वेसाठी जे काही खेळ आणि मावळ अशा दोन प्रांतांच्या यामध्ये भूसंपादनामध्ये गैर कारभार झाला म्हणून खेळ आणि मावळच्या दोन प्रांतांचे अधिकार काढले गेले अध्यक्ष का काढले गेले तर त्यामध्ये गैरप्रकार झाला म्हणून काढले गेले अध्यक्ष मोदय आणि आपण बसावं बुलेट ट्रेन आणि इतर गैरवेगळ्या प्रकरणी कोकण विभागीय आयुक्त देखील यामध्ये पालघर येथील गरीव चौकशी करण्यासाठी त्यांची नियुक्ती केली तो अहवाल आला तो अहवाल दडपला बुलेट ट्रेनचा अहवाल दडपला अध्यक्ष महोदय आणि यामध्ये हा असाच भ्रष्टाचार जरा तीन वाजले तो एक वाजून तीन मिनिट झाले दादा म्हणून हे गंभीर विषय आहेत द्या हा असाच भ्रष्टाचार वसई विरार अलिबाग या कामामध्ये जे काही भूसंपादन झालं अध्यक्ष मोदय यामध्ये पनवेल प्रांत अधिकारी याच्याकडे विरार अलिबाग कॉरिडॉरचं भूसंपादन केलं अध्यक्ष मोदय आणि यात जवळपास तीस ते पस्तीस गावात या, या अधिकाऱ्यांनी अध्यक्ष महोदय काही एजंट तयार केलेत आणि त्यांच्या माध्यमातून करोडो रुपये या पनवेल प्रांत अधिकाऱ्यांच्याकडे हे काम आहे अध्यक्ष महोदय त्यातून झालेलं आहे मला प्रश्न आहे ही जी एजंटगिरी बोकारून ठेवली शासनाने या जमिनीच्या भूसंमाधाना संदर्भात पनवेल आपले विरार आणि अलिबागच्या संदर्भात माझा विषय माझा प्रश्न अध्यक्ष महोदय किती शेतकरी लाभार्थी भूसंपादनात आहेत किती शेतकऱ्यांनी मोबदला बाबत हरकती घेतल्या आहेत न्यायालयाकडे किती प्रकरण प्रलंबित आहेत आणि महामार्ग भूमी अधिग्रहण नियम एकोणीसशे पंचावन्नच्या च्या सेक्शन एकोणीस सी फोर नुसार मोबदला वाटपाबाबत हरकत असल्यास दिवाणी आणि न्यायालयाकडे संबंधित दिवाणी न्यायालयाकडे हे प्रकरण पाठवावं लागत परंतु या प्रांतने अध्यक्ष महोदय असं कुठलंही प्रकरण न पाठवता याला अधिकार नसताना या सर्व प्रकरणामध्ये बोलावून पैसे घेऊन अजंटात एजंत अजेंट मार्फत या जमिनीचा मोबदला वाटप केला अध्यक्ष महोदय त्यातून अनेक तक्रारी प्राप्त झाल्या पण अजूनही त्या संदर्भात कुठली कारवाई अध्यक्ष महोदय होताना दिसत नाही या एका कामासाठी खाजगी टीम कार्यरत अध्यक्ष महोदय खोट्या तक्रारी करणं त्या परत घेणं मग सेटलमेंट करणं अशा प्रकारचं काम अध्यक्ष सुरू आहे या एजंटनी वापरलेल्या ज्या गाड्या आहेत अध्यक्ष महोदय पनवेलच्या पनवेल येथे बारपाडा पनवेल साडेआठ एकर जमीन खरेदीसाठी हा प्रश्न अध्यक्ष हो महोदय ज्याबद्दल मी काही एजंटची नावं देतो त्याच्या तक्रारीत गावकऱ्यांनी उल्लेख केलेला आहे सौरभ तांडेल हा प्रांतनी नेमलेला एजंट गाडी क्रमांक एम एच फोर्टी सिक्स सदुसष्ट एकोणनव्वद संतोष कडू एम एच फोर्टी सिक्स बी एस नऊ हजार सातशे अॅडव्होकेट काळे एम एच फोर्टी सिक्स शहाण्णव सहासष्ट कोंडे देशमुख एम एच छेचाळीस बी ए पंचवीस एकोणऐंशी हे सर्व एजंट या संदर्भात कार्यरत केलेत या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून जे काही यातून कोण कोण आहेत एजंट आहेत अधिकारी आहेत की शासनातले कोणी आहेत मंत्र्यांचा सहभाग आहे का हे सगळं आता आम्हाला सांगावं आणि याची उच्चस्तरीय चौकशी या संदर्भात व्हावी अशी आमची विनंती अध्यक्ष महोदय